तवा तापत ठेवला. तवा तापत ठेवला. आता ह्याच्यात मी सुरणाची कापं बांधते. ह्याच्यात मी आगळ घालते, म्हणजे कोकम सरबत घालते, कोकम घालते. हा बघा, कोकम घातलं. आता ह्याच्यात मी लाल तिखट घालते. नाही, पहिल्यांदा हे घालते, हे पण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे घातलं. मीठ घातलं थोडं, लाल तिखट घालते, हळद घालते. आता चांगलं मिक्स करते. हा रवा घेतला लावायला, त्याच्यात थोडं तांदळाचं पीठ घालते, मिक्स करून घेते. हे बघा, मग चांगलं बाइंडिंग होतं. सुरण हा पोटात चांगलं असतं. आता मी व्यवस्थित ह्याला लावून घेते. हे बघा, खाली वर करते. आता लागले याला व्यवस्थित. हे पण गरम झालं. हे बघ फ्राय पॅन. आता त्याच्यावर हे बघ फ्राय पॅनवर घालते. हे बघ, घातलं. एवढं जाडं ठेवायला पाहिजे. हे बघा, अगदी पातळ नको. पातळ घातली तर ते करकरीत होता. अशी जाड घातली तर ते खुसखुशीत भाजतात अशी व्यवस्थित.